तुम्ही असं राहा ना सरकार. असं राहा पुढे लाईन जसं होती तसंच राहा. Hallelujah, hallelujah, hallelujah. भाऊ इकडे ये थोडं, इकडे बस. Hallelujah, hallelujah, hallelujah. इकडे ये. हालेलुया. भाऊ, नाव काय तुमचं?
विष्णू लक्ष्मण डोंगरकर.
Hallelujah, hallelujah. हा, थोडस जरा मधात सरका. पत्ता दादा, तुमचं नाव काय?
विष्णू लक्ष्मण डोंगरकर.
विष्णू लक्ष्मण डोंगरकर. राहायला कुठे? राहायला गाव?
सरावली.
सरावली. हालेलुया. जो इथे पहिला आलेला होता तेव्हा तुझा जबाब निघत नाही होता. नेमकं काय झालं होतं की तुझा आवाज निघत नाही होता, जबाब निघत नाही होता, तर काय नेमकं काय झालेलं होतं? विचारून घे बायकोला, तिला बाईला विचारून घे काय की काय झालं होतं नेमकं.
मला पहिला काहीच नाही, आम्हाला समजतच नाही, हा एकदमच नाही समजत होता पहिला.
समजत नाही होता.
सांगायचं होतं जिकडे तिकडे बघायचे पण आम्हाला पण नाही दिसत होता. असं काय आवाज तर काहीच नाही निघत होता.
आवाज निघत नाही होता.
काहीच नाही. मी नाव पण नांगा सांगत होता तर काहीतरी मी दुसऱ्याच माझ्या नावात नाही समजत होता काहीतरी एकदम. मला विचारला तरी पण मला नाव आम्हाला एकदमच नाही येत होता.
समजतच नाही होता.
दुसऱ्याच सांगत होता.
नेमकं काय झालं होतं बाई? काय झालं होतं नेमकं? डोकं दुखत होतं, डोकं दुखत होतं आणि नंतर त्याचं
त्याचं म्हणजे ती एकदम हे एकदम ही जशी येऊन गेली, असा पागलसारखा असा झाला, दुखून दुखून अशी डोकी चावून. त्याला काही समजतच नाही होता. पण तो घरी पण तसा जास्त बोलायचाच नाही, आम्हाला माहितीच नाही होती. पण मग इकडे घेऊन आली तर तू बोलला काय, तुमचं नाव काय, तेव्हा आम्हाला माहिती पडली काय.
तेव्हा बोललो तेव्हा.
हा, काही याचा आवाज निघत नाही आहे.
ठीक आहे. हे भाऊकडे दे. भाऊ, हा तुमचा कोण होते? तुझं नाव काय पूर्ण सांग.
माझे नाव देऊ राघे दळवी, मी सरावलीचे सरपंच आहे. कारण काय, ज्या दिवशी माझी कोर्टात तारीख होती त्या दिवशी मी दुकानात होतो आणि हा माझा ड्रायव्हर आहे आणि जवाई पण आहे. कारण ह्याला मी बोलवलं की लवकर ये, कोर्टात जायचं आहे, तर मला दुकानातच 11:30 वाजले, तर मी वाट बघतो. तर म्हटलं, एवढा टाइम झाला, तू करतो काय? तर आल्यानंतर बघतो तर त्यांनी डोक्याला रुमाल बांधला, परत टोपी घालली ना, सगळी बाम लावून ना, एवढा बामचा वास येतो ना, म्हणून अरे मग घाईघाईने कोर्टात गेलो आणि तिथे थांबलो. तिथून आलो, एका ऑफिसला मी गेलो. तिथे त्याच्यानंतर मी ह्याला सांगितलं की थांब, मी जरा माझं काम आहे. तरी पण मी एक विचार केला आणि सांगितलं, तू घरी जा, मी कुणाच्या बरोबर तरी येईल. त्या आल्याबरोबर दुसऱ्या दिवशी त्याला जास्त जास्त करता करता नंतर मग विचार केला. माझे काही मित्र होते, ते मला बोलत होते की मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आणि CT scan वगैरे असं काहीतरी कर, म्हणून त्याला समजत नाही, हे नाही, ते नाही. तरी पण आपल्या कसं आहे, आज इथे पण मी प्रार्थनेला येतो आणि आपल्याकडे पण प्रार्थना छोटीशी होत आहे, म्हणून एक माझ्या देवावर फार मोठा विश्वास आहे. कारण देवावर विश्वास ठेवल्यामुळे मी कुठल्याही आज ग्रामपंचायतमध्ये तरी काही लोक भक्ताकडे इकडे तिकडे धावपळ करतात, पण माझा 100% देवावर विश्वास आहे, म्हणून मी निवडून येतो, म्हणून निवडून येतोच. म्हणून तसा माझा एक भरोसा होता. म्हणून जयवंत बद्दरांना मी फोन केला की माझ्या ड्रायव्हराला असं असं होत आहे, जरा त्याला हे करा, कारण मला येता जमणार नाही. तरी पण इथे मी प्रार्थनेला येतो, तरी पण माझा ड्रायव्हर यायचा, पण त्याला मी 10 वेळा सांगतो की बाबा येऊन प्रार्थनेला बस, पण मी प्रार्थनेला बसायचा, पण हा मात्र गाडीतच झोपायचा. पण आज देवाने कुठे ना कुठेतरी त्याला भले काहीतरी झालं असेल, पण आपल्या प्रार्थनेला त्याने जोडवलेलं आहे, म्हणून मी प्रभूला धन्यवाद देतो.
आता भाऊ कसं बोलायला?
आता बोलायला बरोबर, पण थोडं म्हणजे अजून तरी हेच आहे, कारण कालच मी गाडी घेऊन ना बसून की आता एवढा महिना जवळजवळ आला, पण मी गाडी पण त्याला चालवायला नाही सांगितलं. पण काल मी कैनाडला जाताना मी सांगितलं की तुला जमेल नाही जमेल, पण थोडं थोडं म्हणजे
आता गाडी फिरवतो, आता चालवतो.
बरोबर.
भाऊ, पहिला तुझा आवाज निघत नाही आता. बाई, खरंच का? इथे येऊन आपण किती वेळा, किती फेऱ्या झाल्या? दोन, तीन, किती फेऱ्या?
तीनदा आला.
तीनदा आला. हालेलुया बोल. धन्यवाद येशू.
धन्यवाद.
हा, काका, तुमचं नाव काय? तुमचं नाव?
विष्णू.
हा, पूर्ण सांग. विष्णू.
लक्ष्मण डोंगरकर.
देवाने बरं केलं की नाही? येशूने बरं केलं ना?
हो.
येशूवर विश्वास करशील की नाही?
हो.
करशील? बाई तुम्ही, भाऊ तुम्ही करणार की नाही? विश्वास आहे? हालेलुया. येशू आहे की नाही? आहे. आज प्रभू येशूने या भावाचं जीवन बदललं आहे, तुमचं पण जीवन बदलणार आहे. तुम्ही किती दुःख असेल, संकट असेल, देवाकडे या, देव काढणारा तयार आहे आणि देव काढतोच. देवाजवळ आला तर तुमचा आजार प्रभू येशू ठेवणार नाही, देव काढून टाकणार म्हणजे टाकणार. प्रिय भाऊ बहिणीनो, या भावाला देवाने बरं केलेलं आहे, तर तुम्हाला पण बरं करणार असेल. जोरदार देवाचे आभार मानायचे.